आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik road परिसरातील खर्जुळ मळा मोरया पार्क या ठिकाणी एका अल्पवयीनाचा वाढदिवस साजरा करण्याच्या कारणातून काही गुंडांनी माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती नितीन खर्जुल यांच्यासह तीन जणांवर जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी नाशिक रोड परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती कळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्यासह पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. जखमींना उपचारार्थ नाशिक रोड येथील जयराम हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले असून अवघ्या काही मिनिटातच जीवघेणा हल्ला करणाऱ्या संशयित आरोपितांना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नितीन खर्जुल हे माजी नगरसेविका जयश्री खर्जुल यांचे पती असून बांधकाम व्यावसायिक किरण खर्जुल हे देखील या हल्ल्यात गंभीर जखमी झाले. या घटनेची माहिती कळताच जयराम हॉस्पिटल बाहेर एकच गर्दी जमली होती. घडल्या प्रकरणाबाबत माहिती घेतली असता वाढदिवस साजरा करत असताना परिसरात उच्छाद मांडत असल्याने नितीन खर्जुल व त्यांच्या सहकाऱ्यांनी संबंधितांना समजवण्याचा प्रयत्न केला असता रवींद्र गाढवे व त्याचा भाऊ संदीप गाढवे यांच्यासह 5 ते 6 अज्ञात संशयितांनी धारदार शस्त्राने संबंधितांवर हल्ला करत गंभीर जखमी केले. त्यांच्यावर नाशिक रोड येथील जयराम हॉस्पिटल येथे उपचार सुरू असून येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांना विचारपूस केली असता दोघा जणांची प्रकृती गंभीर असल्याचे सांगण्यात येत आहे. हल्ला करणाऱ्या संशयितांना नाशिक रोड पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.